आनंद लुटण्याचं कर्तव्य सुद्धा मी केलं, तरी सुद्धा अद्याप माझ्या सखीचं आगमन नाही. मग जर का या आल्या नसतील ना तर कंदुकीचा खेळ खेळणार कसा? आज निराशा वाट पाहायला लागली. येईपर्यंत वाट पाह.
या या.
का?
अरे ही इकडे काय करते? मार्गात कसून चौकशी करणे.
सख्या येत आहे. नमस्कार.
कल्याण मस्तू कल्याण मस्तू कल्याण.
फार बरं झालं, पंजोबांचा आशीर्वाद मिळाला, मनाचं समाधान झालं.
इंदुलीने तू म्हणजे मला कुणी परकी नव्हे.
होय,
ब्रह्मदेव पुत्र मरीची, मरीची पुत्र कश्यप, कश्यप पुत्र तक्षक आणि या तक्षकाची कन्या म्हणजे साक्षात तू आहेस, बरोबर की नाही?
अगदी. इंदुलीला. हो
तक्षक माझा नातू म्हणजे तू माझी पणतू.
हो, अगदी.
आज बऱ्याच दिवसांनी या पंजोबाची आणि तुझी ग्रंथिका झाली.
हो, काय
मला एक कळत नाही, या ठिकाणी तू एकटी काय करते? बरं करतेस ते करते, मला एक सांग, माझ्याशी बोलतेस खरी पण सैरा वैरा सैरा वैरा कुणातरी नजर तुझी शोधते, काय भानगड काय?
ते काय? हो, अहो काय झालं माहितीये का, नेहमीप्रमाणे साऱ्या सख्या आम्ही इथं येतो आणि इथं आल्यानंतर कंदुकीचा खेळ खेळण्यासाठी आम्ही तयार होतो.
काय झालं काय? बर हा,
आजच्या दिनी नेहमीप्रमाणे मी आले, पण माझ्या सख्या अद्याप आल्या नाही, म्हणून त्यांना शोधण्याचं कर्तव्य करतो.
म्हणजे मला वाटतं चुकीच्या वेळी आमची पावलं इथं पडली असावी. तू सयाची मार्गदर्शन करतेस ना, देवा बाळ कर ह, माझ्या कर्तव्यासाठी मी.
म्हणजे हो हो, हा, हो हो हो, पंजोबा इकडे या, इकडे या.
अगं
हो, तुम्हाला गंमत सांगते.
काय कसली गंमत?
काय झालं माहितीये का, आतापर्यंत बराच वेळ झाला मी त्यांची वाट पाहते, त्या माझ्या सख्या अद्याप आल्या नाही, म्हणजे माझा आत्मविश्वास आहे त्या इथं येऊच शकत नाही.
बर
आणि कदाचित आल्या असतील ना तर वेळ टळून गेलेला असेल, आपला खेळ पूर्ण राहणार आहे.
अगं पण मला सांग, या तुमच्या खेळाचा तुझ्या सयांचा माझा काही संबंध काय सांगण्याचा?
काय आहे ना, आहे ना, आहे ना.
कसला?
योगायोगानं तुम्ही आलात.
बर
आता योगायोगानं तुम्ही आलात म्हटल्यानंतर माझ्या विचाराचे तारे दूर झाले. कसे माहितीये का, माझ्या सख्या इथपर्यंत नाही आणि योगायोगानं तुम्ही आहात म्हणजे माझी इच्छा पूर्ण होणार.
ऐकूया तरी.
हो, एकच कंदुकीचा खेळ तुम्हाला माझ्यासमोर खेळायचा आहे.
नेमकं तुला म्हणायचं काय? सरळ सुस्पष्ट बोल. ए इंदुलीले, वेडी की खुळी तू, तुझ्या समवेत आता कंदुकी या पंजोबानं खेळायला हवी हे शोभतंय तरी मला?
काय म्हणजे? हो, आताच खेळायला हवी.
अगं कुणीतरी हसती, त्याच्यापेक्षा तुझ्या सया येतात ना त्यांची मार्गदर्शन कर हो, तर नंतर खेळ खंडोबा काय खेळायचा असेल तो खेळ.
हा, हा, तुम्ही खेळणार आहे?
मला जमणार नाही, मला आग्रही करू नको.
तुम्ही? ओ
माझ्या कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी मला निघायला येतो.
ओ हो हो हो, इकडे
अगं का मला थांबवून माहीत आहे ग.
तुम्ही माझे पंजोबा आहात, याच्या मुळाशी कारण आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा जाऊ लागला की मला पुन्हा पुन्हा थांबवावं असं वाटतं, कारण माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी माझी धडपड आहे. आता तुम्ही माझी इच्छा जर का पूर्ण करत नसाल तर इच्छा भंगाचा महादोष तुमच्या माथी येणार आहे, याचा विचार करा आणि तुम्ही जाऊ शकता. आमचं काय, आल्या तर खेळू नाही तर आम्ही जाऊ घरी.
अरे देवा नारायणा परमेश्वरा, इच्छाभंगाचा महादोष, अरे हा केवढा मोठा रोष. हा जर का नारदा तू लावून घेतलास तर जन्म जन्मांतरी हा कलंक नव्हे का? मग हा कलंक लादून घेण्यापेक्षा या बंटूची इच्छा परिपूर्ण करायला काय हरकत आहे? हरकत आहे काय? पण या ठिकाणी तुला कुणीतरी पाहिलं तर निरव शांतता अवती भवती कुणी न जैते वासही करती. या निरव शांततेच्या भयावह वातावरणात कुणी मला दिसत तर नाही. मग हिची इच्छा परिपूर्ण केली म्हणजे असंच करायला हवं. नारायण
काय नारायण, आता चला, आता कशाला थांबलाय?
काय नारायण नारायण काय काय त्याला कशाला?
मला माझ्या सख्या येतील.
अगं तू मला थांबवून घेतलं.
मी मी कुठं घेतले?
हो, कुठं घेतलं?
तुम्ही जात होता काय माझ्या?
जाता जाता काय शब्द बाहेर पडले तुझ्या मुखावाट? पण तो बा ही जर का माझी इच्छा तुम्ही परिपूर्ण केली नसाल, इच्छाभंगाचा महादोष तुमच्या मस्तकी येईल.
हा हम्म येणार
अगं हा इच्छाभंगाचा महादोष बोलायला सोपं वाटतं, पण ही सत्य वाचा जर का खरी ठरली तर माझं काय होणार?
काय? एवढा मोठा आहे? सत्यवाचा होणार.
तेव्हा मी एक सांगू का तुला, ही तुझी इच्छा कशी बशी मी पूर्ण करतो.
हा खरंच?
कारण काय, मला ना या खेळातील सर्व माहीत आहे, पण कधी हा खेळ मी खेळलेला नाही ग.
हो, पण अनुभव आहे ना. खेळ पाहिला म्हटल्यानंतर निश्चितच तुम्ही खेळू शकता. याच्यासाठी वेळ काढू नका.
तसं त्रिखंडाचं ज्ञान आहे मला.
हा नको नको, ठेवा.
हे नको नको तर नको.
काय उपयोग आहे? ठेवा, खेळताना याचा उपयोग होणार. काय झालं?
कल्पवृक्षाचं झाड म्हणजे नारळाचं झाड.
हो
या नारळाच्या झाडाच्या पानांची देठाची ही फळी, बरोबर की नाही?
हो
कुंफळ म्हणजे कुंभफळ ज्याला म्हटलं गेलं, त्या कुंभफळाचा हा चेंडू म्हणजे पर्यायानं हा चेंडू आणि फळीचा खेळ पूर्वापार चालत आलेला खेळ, बरोबर की नाही?
हो
देवादिक सुद्धा हा खेळ खेळल्या वाचून राहिले नाही, बरोबर की नाही? पर्यायानं ही कंदुकी, याच्यावरून या खेळाला कंदुकीचा खेळ असं नाव पडलं, बरोबर की नाही?
हो, अगदी खरं आहे.
पण
काय काय सांगायचंय?
एक सांगू का तुला, भय वाटतंय ग.
काय तुम्हाला आणि भय?
कसला?
ए इंदुलीले तू खेळाडू आहे, ती सुद्धा, अगं ती सुद्धा खेळाडू काही सामान्य नव्हे.
हा कसला? हो हे माहित आहे. मग अगं बाई काय
या गोष्टीचं भय वाटतंय. सांगू तुला, इंदुलीला तू खेळाडू ग,
आहेच ना, खेळाडू आहे.
कंदुकीच्या या खेळाची ग. इंदुलीला तू खेळाडू ग, कंदुकीच्या या खेळाची ग. पण मला खेळाचे या या खेळाचे या या खेळाचे भय वाटते. मला खेळाचे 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 भय वाटते. मला खेळाचे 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 भय वाटते. मी सांगतो मला खेळाचं भय वाटतंय, भय वाटतंय, भय वाटतंय. नाचतेस का?
त्याच्या मुळाशी कारण आहे.
बघा,
भीती वाटते भीती वाटते असं म्हणणारी व्यक्ती घाबरत नाही. मला खेळायचं नाही, खेळाय मग खेळाडू आहे, मग उगा झाले हा काय?
बरं माहितीये तुला, बरं माहितीये, हुशार आहेस तर. मला वाटलं मी एकटाच हुशार का. बरं मला सांग, हा खेळ खेळूया, पण हा खेळ खेळत असताना गोंधळ होणार.
हो हा
वस्त्र महत्वाचे, वस्त्र सुटता तुझे वस्त्र व्यवस्थित बरोबर बांधले पाहिजे. सावकाश
नको
थांबायला हवं. त्याच्यापेक्षा काय होईल, मध्ये अडचण मध्यंतरी नको.
काय
मला सांग, इंदुलेले वस्त्र बांधून झाले.
काय हा
पहिला प्रथम तू फळीचा डाव घेणार आहेस की चेंडूचा डाव घेणार आहेस?
मी खेळाडू आहे, पळी चढा.
फळीचा डाव, चेंडू दे.
हो
बोल. ए सांभाळू, कारण या ठिकाणी ए इंदुलीले क्षेत्ररक्षण मला एकट्यालाच करावं लागणार आहे.
हो
अर्थात या ठिकाणी आजूबाजूला जर परिसर न्याहाळला, जिकडं तिकडं झाडं झुडपं दिसतंय, बरोबर की नाही?
हो हो
या झुडपाच्या वेळी ही जर का कंदुकी हरवली, शोधायला उशीर होईल, बरोबर की नाही?
हो हो.
घाव जास्त होणार म्हणून सांगतोय.
काही हरकत
चेंडू
चेंडू फळी हो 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 चेंडू फळी, चेंडू फळी हो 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 चेंडू फळी, चेंडू फळी. इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, बंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, बंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, बंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी. चेंडू फळी हो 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 चेंडू बळी, चेंडू बळी, हो हो हो, चेंडू बळी, चेंडू बळी, इंदुलीला खेळे.
अगं ही कंदुकी या तुझ्या पंजोबानं अलगद अधांतरी खेळली.
कुणी पाहिली?
मग
कुणी पाहिली?
मी साक्षीदार स्वतः आहे.
म्हणून काय झालं?
खेळाडू दोन.
मी तर पाहिली नाही, कारण भूमीवरून तुम्ही घेतला असाल.
मी अगोदरच बोललो होतो, मी अगोदरच बोल मी अगोदरच बोललो होतो इथं क्षेत्ररक्षण मलाच करायचंय. ठेवा सोड, डाव सोड. हे वेळ माझी आहे.
चेंडू सोडावया रे नारद मुनी, चेंडू सोडावया रे नारद मुनी, खेळाचा या धुंद तक्षक नंदिनी, खेळाचा या धुंद तक्षक नंदिनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, इंदुलीला खेळे
सोड सोड. ए ओरडू नकोस, ओरडू नकोस. काय
पंजोबा
ए तुला काय वाटलं?
काय
हा गडी बाद होणारातला नव्हे. हो म्हणजे मी पंजोबा आहे, कळलं काय?
म्हणजे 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 हो, म्हणून काय झालं?
तू माझी पंडू आहे.
म्हणून काय झालं?
डाव मीच खेळणार.
मी खेळाडू आहे, तुम्ही बनावट.
ए तू खेळ असती म्हणून काय झालं मला सांग. ए मला सांग, नुकती कुठं खेळायला मला रंगत यायला लागली तेवढ्या चेंडू हवेत अधांतरी झेलतेस ग, काही कसं वाटत नाही.
हा हो,
मी डाव कुणाचा खेळणार?
तुम्ही हो डाव खेळायला मिळणार नाही, कारण तुम्हाला मी बाद बाद केलंय.
हा कंदुकी लावतोय का मिळणार नाही? हा डाव जर का पुनश्च मला खेळायला दिला नसशी मी रडून खेळणार, रडून डाव खेळणार.
काय करणार? काय तुम्ही रडून?
हा रडून डाव खेळणार.
मग तुम्ही कसे रडतात हे मला पाहायचंय.
कर्म माझं, कुणाला भोगाची चिंता, कुणाला रोगाची चिंता, हिला कशाची, मी कसा रडतो त्याची चिंता.
हा हा
काही कसं वाटत नाही तुला.
हो, मला मला माहित आहे तुम्ही रडूच शकत नाही, कारण तुम्ही पंजोबा आहात.
ए मला डाव दे,
आता पंजोबा कधी रडतात? तुम्ही रडूच शकत हा काय
तुला धावतो आता, तुला धावतो. रडून डाव कसा खेळतात? मला खेळायला दे ना. आहे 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 इकडे आहे, गेले नाही. ओरडतेस कशाला?
बाद बाद खेळात बाद,
का छे पुनश्च हा फळीचा डाव मला द्यायला
रडायला बाद. ठीक आहे, आता तुम्ही रडता आहात तर पंजोबांसाठी हो कळलं कळलं.
दाखविलं ना. रडून डाव कसा खेळतात तो.
चला,
चेंडू सोडावया रे नारद मुनी, खेळाचा या धुंद तक्षक नंदिनी, इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी.
नंब दंड घोर
पिंड धरपकड धरपकड प्रतियोगिता. गुरुदेव
लंबदंड म्हणजे ही फळी, गोलपिंड म्हणजे हा चेंडू, धर पकड म्हणजे टाकणं पकडणं झेलणं.
हो, कुंभ
आणि या प्रतियोगितेत तू जिंकला म्हणून तू श्रेष्ठ.
प्रतियोगिता. हो, अर्थातच.
मला सांग देवराज, तुला काही सकाळपासून कामधंदा नाही?
काय म्हणताय? तुम्हाला आहे का?
मला काही नाही म्हणून मी हडताळीत
यांना काम धंदा होता.
माझे गुरुदेव, माझे गुरुदेव जिथं तिथं मी.
थांबवले. किती गोंधळ.
हा काय काय हा
मला पहिल्यांदा इथं काय वाटलेलं माहित आहे? मला एकच वाटलेलं, या ठिकाणी मी एकटाच वेळा की काय? इथं आलो त्यावेळी मला कळालं इथे सगळे
सगळे वेळे बोलू लागले.
सगळे वेडे आणि बंडूबाई वेडी झाली.
होय का? वेळ
ही कंदुकी कुणाची?
वेडे
ही जी
ही कंदुकी तुझी हवी हवी ना सोडीन सोडीन
द्या ना, त्या
काय करतोय काय?
ना सोडीन या कंदुकीला, ना सोडीन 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 या कंदुकीला, अट खाली चेंडू द्यावयाला,
द्या ना,
काय घालतोय?
घ्यावे खेळात देवराजाला.
काय घालतोय?
जमेल हो,
काय घालतोय? काय उठतं काय मध्ये?
अट खाली चेंडू द्यावयाला, घ्यावे खेळात देव राजाला. खेळाची या या खेळाची खेळाची मजा वाटे, खेळाची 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 मजा वाटे, खेळाची.
काय वाटतंय? उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
कंदुकी हवी द्या ना.
देवराज घालतोय म्हणे, अटक घाली चेंडू द्यावा याला, घ्यावे खेळात देवरायाला.
हो हो
अगं मी सांगतोय मला या खेळाचं भय वाटतंय, भय वाटतंय. हा सांगतोय मला या खेळाची मजा वाटते, मजा वाटते.
हो, मजा वाटते, मजा वाटते.
कसली मजा?
तुमची निवड कशी झाली?
माझी आवड होती म्हणून निवड झाली.
आमची आवड संपली की काय?
कोण म्हणतंय हिला माहीत, यांचं कसं काय?
जिंदा विवाहाची आवड संपली.
काय माहितीये, तुमची आवड होती म्हणून तुम्हा तुमची निवड झाली, त्यांची आवड नाही. आता आवड नाही म्हटल्यानंतर ते इथं खेळायला आले, आवड संपली. आमच्यात आल्यानंतर त्यांची आवड निर्माण होईल.
खेळायचा असेल तर कंदुकी हवी असेल तर मला कळवा.
बर, हा हो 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 हो, घेऊया घेऊया.
आवड नसेल.
हा आमचा खेळ नव्हे, अगदी शास्त्रयुक्त लंबदंड गोलपिंड
बरोबर,
हो
धर्मगड प्रतियोगिता, अनादिकालापासून सुरू असलेला खेळ मला खेळायचा आहे.
पण अगदी बरोबर. पण ही ही गोष्ट ही गोष्ट आम्ही या ठिकाणी खेळतो, कुणाला सांगू नको.
देव दरबारात जुना काही सगळ्यांना चला
सांगायचं नसतं कसल्याही गोष्टी, कसं सांगा गडबड गोंधळ होईल. बरं मला सांग देवराज, तू चेंडूचा डाव घेणार की फळीचा?
तुम्ही खेळा, तुम्ही खेळा.
बर, मग मुख्य प्रमुख मी मग
मी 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 क्षेत्ररक्षक. हो हो, बंदोबस्त.
माऊ का
चेंडू तुला वळाले नारद मुनी खेळा तया धुंद तक्षका नंदिनी. इंदुलीला खेळे कंदुकी घेऊनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी, कंदुकीचा खेळ जाई तो रंगुनी. इंद्रदेवा घेती चेंडू तो झेलुनी, इंद्रदेवा घेती चेंडू तो झेलुनी.
हुशार आहे, हुशार. मी दोन धावा नाही घेतल्या, एक धावा घालतोय.
काय झालं? त्यांनी मुकाट्या धावा घेतल्या, त्यांच्या फळीला चेंडू लागलाच नाही.
इंदुलीला खेळे कंदुकी.